ओम शांती. वीस मार्च एकोणावीसशे सत्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे स्नेह आणि सत्यते सत्यताच्या अथॉरिटीचा बैलेंस. आज सतबाप, सतशिक्षक, सतगुरू आपल्या सत्यताचे शक्तिशाली सत मुलांना भेटायला आले आहेत. एक सत म्हणजे सत्य, दुसरा सत म्हणजे अविनाशी. बाबांना सत बाप म्हणतात, सत शिक्षक, सतगुरू एकच आहे. दुनियामध्ये ही म्हणतात सत्यम शिवम सुंदरम आणि परमात्मासाठी सत चित आनंद स्वरूप म्हणतात. सत्यसाठी गायन आहे. सत्याची नाव हेलकावे घेते पण डुबत नाही. तुम्ही पण म्हणता सच तो बिठो नच. सत्यताच्या शक्तीवाला नेहमी खुशीने नाचत राहीन. शक्तिशाली असेल, सामना करण्याची शक्ती असेल. सत्याला सोन्याची उपमा देतात. सत्यताची शक्ती महान शक्ती आहे. सत्यता नेहमी अचल असते. सत्यता वृद्धी करण्याची विधी आहे. तुम्ही सत्यताच्या शक्तीने सतयुग बनवता. स्वतःही सत्यनारायण सत्यलक्ष्मी बनता. हे सत्य ज्ञान आहे, सत्यबापाचे ज्ञान आहे. म्हणून दुनियामध्ये न्यारा आणि प्यारा आहे. सत्यता प्रत्येक आत्म्याला आकर्षित करते. सत्यताच्या शक्तीवालेच विजयी बनतात. सत्यताची प्राप्ती खुशी आणि निर्भयता आहे. सत्य ज्ञान, सत्य बाप, सत्य प्राप्ती, सत्य याद, सत्य गुण, सत्य शक्तिया सर्व प्राप्ती आहे. वाणीमध्ये स्नेह आणि नम्रता असेल. ब्रह्माबाबांचे बोल अथॉरिटीचे आहेत, पण स्नेह समावलेले आहे, निर्माणता आहे, निरअहंकार आहे.
अथॉरिटीचे बोल प्रभावशाली असतात. सेवेमध्ये आणि कर्ममध्ये ब्रह्माबाबाचे अनुकरण करायचे आहे. बाबांचे अनुकरणा अनुकरणमध्ये ही स्नेह बाबांचे अनुकरण करणाऱ्यांमध्येही स्नेह, अथॉरिटी, निर्माणता आणि महानता दिसली पाहिजे. बाबा बच्चे बच्चे म्हणतात आणि सगळं नवीन ज्ञानही स्पष्ट करतात. प्रॅक्टिकल स्टेजवर जेव्हा सगळ्या धर्मावाले एका आवाजात म्हणतील, एक बाप आहे, एकच ज्ञान आहे, एकच लक्ष्य आहे, एकच घर आहे, हेच आहे, तेव्हा प्रत्यक्षताचा झेंडा फडकेल. तेव्हा सगळ्यांच्या तोंडून एकच बोल निघेल, आमचा बाबा. तेव्हा म्हणता येईल, प्रत्यक्ष रूपात शिवरात्री साजरी केली. ज्याने मनापासून बाबा म्हटले, बाबांनी त्याचा स्वीकार केला. जितके सहनशील बनाल, सत्यताची शक्ती असेल, तितक्या सहजतेने सतयुगाला आणू शकाल. सगळेच म्हणतील, मी भाग्यविधाता बापाचा भाग्यवान मुलगा आहे. जितके या वेळेचे महत्त्व लक्षात राहील, तितकी वेळेची महानता जीवनामध्ये येईल. प्रत्येक मुलगा भाग्यवान श्रेष्ठ आहे. हा शुद्ध नशा आहे. या नशेमध्ये भाग्याला पाहून भाग्यविधाता बापाची आठवण राहते. या नशेमुळे दुनियाच्या व्हायब्रेशनपासूनही दूर आहात. ओम शांती.